मी करत असलेल्या प्रयत्नाला छोटीशी उभारी म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
मायलेज.
चला, चालत राहा जरा जरा जरा, म्हणजे कोणाला बसेल नाही वाटलं पाहिजे ना, बसेल का काय आहे ते. आपल्या सोयाबीनला आज 70 दिवस झालेले आहेत. आज आहे 28 ऑगस्ट, म्हणजे आपल्या सोयाबीनला 19 जुलैची, 19 जूनची आपली लागवड होती आणि आज 28 ऑगस्ट आहे. त्यामुळे आपल्या सोयाबीनला आज 70 दिवस झालेले. त्यासाठी आपण आज झेब्रॅक्स <clears throat> आणलेले, उदासी तंत्रानुसार फायर 101 कीटकनाशक आणलेले आहे आणि यासोबतच आपण हे तेजस आणलेलं आहे. तेजस, संपदा, झिब्रॅक्स आणि फायरेक्स हे संपदा. उदासी तंत्रानुसार ही पाचवी फवारणी आहे. आता आपल्या सोयाबीन 5 फुटापर्यंत, 5.5 फुटापर्यंत झालेली आहे आणि त्यामुळे आपण चांगल्या कोरप्या धरलेल्या आहेत आणि बस शेंगा पण धरलेल्या आहेत, कुठं फुले आहेत. त्यासाठी आपण आता ही पाचवी फवारणी करत आहे. आणि या सर्व याचे एक द्रावण तयार करायचं आणि त्यानंतर आपण हे कीटकनाशक आहे जैविक फायरेक्स. बंधूंनो, उदासी तंत्रानुसार शेती करावी, कारण आता रासायनिक वापरून वापरून जमिनीचा पोत घसरलेला आहे. त्यामुळे उत्पन्नात घट येत असल्यामुळे उदासी साहेबांनी अहोरात्र प्रयत्न करतात आणि शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं म्हणून प्रयत्न करतात. यासाठी आपण याच्यामध्ये आता भनकंसुद्धा झालेलं आहे, बारीक बारीक किडे, त्यामुळे आपण हे क्लोरोपायरीफॉस आणि थिमेटसुद्धा यामध्ये वापरत आहे की जेणेकरून या वासाने हे किडे मरून जातील आणि हे भनकं कमी होईल. त्यामुळे रस शोषक किडे यामुळे मरणार. आणि या प्रयत्न जे चालू आहेत उदासी साहेबाचे की शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं म्हणून, आणि त्यांच्या तत्वानुसार मी सुद्धा शेती करतो आणि मी सुद्धा थोडी थोडी मला जी माहिती आहे उदासी साहेबाकडून भेटते तीच मी शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवतो की जेणेकरून शेतकरी बांधवाचं उत्पादन कोणत्या पद्धतीने वाढेल हा प्रयत्न मी सुद्धा छोटासा करतो.
मलासुद्धा भरपूर शेतकऱ्यांचे फोन येतात आणि मी सुद्धा माझ्या पद्धतीने जे मी मारतो किंवा मला ज्याचे रिझल्ट चांगले वाटले ते मी शेतकरी बांधवापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून शेतकरी बांधवाचं उत्पादन कोणत्या पद्धतीत वाढेल हा प्रयत्न उदासी साहेब करतात. आणि आतापर्यंत हजारो शेतकऱ्यांचे उत्पन्नात भरपूर अशी वाढ झालेली आहे. 20 ते 22पर्यंत 25पर्यंतसुद्धा उत्पादन शेतकरी घेतात सोयाबीन. आता हे आहे RVS76 वाण आणि यामध्ये सुद्धा अमेरिकन वाण पण आपण लावलेलं आहे. अमेरिकन वाणाची सुद्धा चांगल्या प्रकारे 3 ते 4 फुटापर्यंत वाढ झालेली आहे आणि त्याचीसुद्धा आज आपण फवारणी करत आहे. बघू शकता बंधूंनो, ही फवारणी म्हणजे जेणेकरून झाड चांगल्या प्रकारे वाढ झाली पाहिजे. ते शेंगा आपल्या सोयाबीनला आता 70 दिवस झाले आणि 3 ते 4 फुटापर्यंत वाढ पण झालेली आहे. आणि ही आपण आज उदासी तंत्रानुसार 5वी फवारणी करत आहे. <clears throat> ही आपण स्वतः फवारणी करत आहे.
श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतोया, श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतोया, झुळझुळ.